नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आता बऱ्याच महिलांना farshi पुसण्याचा खूप कंटाळा येतो. काही महिलांना गुडघेदुखीचा त्रास असतो तर काही मुल म महिलांना कंबरदुखीचा त्रास असतो आणि अशा वेळेस आपण कपड्याने जर फरशी पुसायला गेलो तर भरपूर असा त्रास देखील होतो आणि वेळ देखील जातो आणि मेहनत देखील जास्त लागते. परंतु आज आपण या कपड्याचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरीच एक mop तयार करणार आहोत, तो पण फक्त एका पॉ प्लॅस्टिकच्या बॉटलपासून. अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर बघा, यासाठी आपल्याला फक्त एक प्लॅस्टिकची बॉटल हवी आहे. जुनी कुठलीही तुम्ही या ठिकाणी बॉटल वापरू शकतात. घरामध्ये भरपूर अशा बॉटल आपल्याकडे आलेल्या असतात, पाण्याच्या बॉटल तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. बघा, मी या ठिकाणी अति अतिशय एक सोप्या पद्धतीचा तुम्हाला mop तयार करून दाखवणार आहे, ज्यासाठी आपल्याला एक रुपया पण खर्च करण्याची गरज नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी हा mop या ठिकाणी तयार करणार आहोत. तर बघा, मी या ठिकाणी एक प्लास्टिकची बॉटल घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला एक त्या ठिकाणी मार्क करून घे घेत आहे. बघा, या ठिकाणी मी गोल असा मार्क तयार करून घेत आहे. वरच्या दिशेने पण आणि खालच्या दिशेने पण आपल्याला दोघंही ठिकाणी व्यवस्थित एक समोरासमोर अशा पद्धतीने पेनच्या मदतीने मार्क तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला व्यवस्थित हे कात्रीच्या मदतीने कट करायचं आहे. खालचा आणि वरचा भाग दोघंही सेम पद्धतीने आपल्याला कट करायचा आहे. कात्रीच्या मदतीने तुम्ही हे अगदी आरामात कट करू शकतात. जर तुमच्याकडे कातर नसेल तर तुम्ही याला चाकूला गरम करून देखील व्यवस्थित कट करू शकतात. आता बघा, मी या ठिकाणी दोघंही भाग जे आहे ते कट करून घेतलेले आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज असे भरपूर युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि जे फ्री ऑफ कॉस्टमध्ये तयार झालेले असतात, एक रुपया पण आपल्याला खर्च करायची गरज नसते. तर बघा, अशा प्रकारे गोल आकाराचा आपल्याला हा भाग मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे एक दांडी. तुम्ही या ठिकाणी कुठलीही लाकडाची किंवा लोखंडाची जी पण कुठली प्लॅस्टिकची का कुठलीही दांडी जर तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित याचं होल जे आहे ते त्या दांडीच्याच आकाराचं तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला ही जी दांडी आहे ती त्या प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये अडकवायची आहे. बघा, व्हिडिओमध्ये जसं दिसतंय तसंच तुम्हाला हे करायचं आहे. दोघंही बाजूंचे जे होल आहे, छिद्र आहे आपण पाडून घेतलेले, ते त्या दांडीच्याच आकाराचे असायला हवे, लहान मोठे अस होऊ द्यायचे नाही आहे, जेणेकरून आपली जी दांडी आहे ती फिक्स त्यामध्ये मावेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आता बघा, ही जी दांडी आहे ती मी व्यवस्थित या ठिकाणी या प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये अडकून घेतलेली आहे. आता वरचा जो भाग आहे त्या ठिकाणी मी या दांडीलाच एक रबर बँडने व्यवस्थित याला पॅक करून घेतलेला आहे. आता तुम्ही हवं तर याला तुमच्याकडे एखादं दोरी असेल तर दोरीने देखील याला पॅक करू शकतात. आता बघा, समोरील जो भाग आहे तो देखील असा व्यवस्थित पॅक झालेला आहे. त्यानंतर आता पाठीमागचा जो भाग आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी एखाद्या दोरीच्याच मदतीने व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, लहान मुलांनासुद्धा जमेल इतकं सोपं आहे. परंतु या पद्धतीमुळे आपलं भरपूर मोठं असं काम सोपं होऊ शकतं. आपल्याला जे फरशी पुसण्याचा जो वेळ आपल्याला जास्त लागतो किंवा आपल्याला कमरेदुखीचा, गुडघेदुखीचा जो त्रास महिलांना होत असतो तो आजपासून बिलकुल होणार नाही आहे किंवा बाजारातून mop देखील आणण्याची तुम्हाला या ठिकाणी गरज पडणार नाही आहे. अगदी सोपी पद्धत आहे. या पद्धतीमुळे तुम्ही तुमच्या वॉल जे आहे, फर्निचर आहे ते देखील क्लीन करू शकतात, फॅन देखील क्लीन करू शकतात. तर बघा, मी या ठिकाणी जुना टी शर्ट घेतलेला आहे. तुम्ही लहान मुलांचा किंवा मोठ्यांचा असा कुठलाही टी शर्ट तुमच्या घरामध्ये जर असेल तो तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. आणि आता या बॉटलला म्हणजे या दांडीतून जसं आपण स्वतः शर्ट घालतो त्या पद्धतीने या बॉटलला हा जो शर्ट आहे तो अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. जो गळ्याचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने त्या बॉटलला अडकवायचा आहे, जेणेकरून कुठे बांधण्याची शिवण्याची आपल्याला गरज पडत नाही. आता बघा, या ठिकाणी अगदी परफेक्ट जो हा टी शर्ट आहे तो यामध्ये पॅक झालेला आहे. आता तुम्ही याला ओलं करून तुमच्या घरामधील जे फरची फरची पुसू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये काही फर्निचर असेल ज्या ठिकाणी तुमचा हात पुरत नसेल त्या ठिकाणचं देखील तुम्ही हे अगदी आरामात क्लीन करू शकतात. बघू शकतात अगदी सोप्या पद्धतीने आपण हा mop जो आहे तो तयार केलेला आहे. आता तुम्ही याचा वापर तुमच्या रोजच्या फरशी पुसण्याच्या कामासाठी नक्कीच करू शकतात. आणि I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि तुम्हाला व्हिडिओ थोडं जर युजफुल वाटला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल आणि भरपूर अशी पैशांची देखील त्यांची बचत होऊ शकेल. अगदी झिरो ऑफ कॉस्टमध्ये आपण या ठिकाणी हा mop तयार केलेला आहे. लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. आता बघा, मी या ठिकाणी तुम्हाला हे शर्टला काही घाण जी आहे ती लटकलेली आहे. रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे, बघू शकता जो कचरा आहे, धूळ आहे ती सर्व या शर्टला लटकून आलेली आहे.